नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 15/2/2025. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो कांद्याचा बाजारभाव आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 240 गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र वाढलेली आहे, जवळजवळ 80 गाड्यांनी आवक कालच्या तुलनेने आज वाढलेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे आणि आज विशेष एक महत्त्वाचं आव्हान आहे शेतकऱ्याला, ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुन्हा फुरसुंगी कांदा 36 ते 4000 काही वकल गेलेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता ते 34 पासून ते 36 रुपयापर्यंत एक नंबर पुन्हा फुरसुंगी कांदा बाजारभावामध्ये विकला गेलेला आहे. आणि 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 30 रुपयापासून ते 32-33 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आणि लहान जो कांदा आहे तो गोलटा गोलटी 2000पासून सुरुवात आपल्या सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर हा होता फुरसुंगी कांद्याचा बाजारभाव. आता आपण जाणून घ्यायचा आहे लाल कांद्याचा बाजारभाव. तर आज सोलापूर मार्केटमध्ये लाल कांदा बाजारभाव पाहिला असता तर आज काही वक्कल 31 ते 32 रुपये मोजके वक्कल गेलेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 29 ते 31 रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि जो 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 28 रुपये आणि त्या सरस जो गोलटा गोलटीसुद्धा बाजारभावामध्ये चांगलीच मागणी आपल्या सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहे. तर एकंदरीत पाहिलं असता कालच्या तुलनेने आज बाजारभावामध्ये स्थिरता आलेली आहे. आवक वाढून सुद्धा बाजारभावामध्ये कसल्याही प्रकारचा जे चढउतार आहे ते पाहायला भेटले नाही. आज बाजारभाव स्थिर आहे. विशेष म्हणजे आज जवळजवळ 10% कांदा कच्चा कांदा मार्केटमध्ये आलेला आहे. मागील आठवड्यापासून जे बाजारभावामध्ये तेजी आलेली आहे या कारणास्तव जे शेतकऱ्यांनी कच्चा कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अगर असाच प्रकार चालू ठेवला म्हणजे कच्चा कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव पडतील आणि याचे कारण तुमच्यावरच येतील. कारण की मित्रांनो, आता सध्या मार्केट चांगलं आहे, वाळलेल्या कांद्याला चांगला बाजारभाव सध्या सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे, परंतु शेतकऱ्यांनी गडबड करून कच्चा कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे. आवक मात्र कमी आहे आणि टप्प्याटप्प्याने अगर तुम्ही आवक आपल्या सोलापूर मार्केटमध्ये ठेवला व इतर मार्केटमध्ये सुद्धा अगर टप्प्याटप्प्याने कांदा अगर मार्केटमध्ये ठेवला तर आवक ही आटोक्यात राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकरी बांधव आपला जो कांदा आहे कच्चा कांदा मार्केटमध्ये आणणार नाही आहे. तर मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. आणि हा व्हिडिओ शेवट पण बघत चला, जे मनोज गोळे यांचा जो काही आडत आहे.
3350, 3350, 3350, 3350, 3350, 3350, 34, 34, 34, 34, जाने। 38, 38, 38, 38, 38, 38, 38, 38, 38,
बापरे, क्या माल है, क्या माल है! क्वालिटी है जाफर भाई।
38, 3850, 3850, 3850 रुपये.